जय आदिवासी.
जय आदिवासी. जय असो.
आदिवासी एकतेच,
जय असो.
आदिवासी एकतेच, आदिवासी एकतेच.
जय असो.
बिरसा मुंडा के बिरसा मुंडा के टंट्या मामा के डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं
जय. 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 जय असो.
जय आदिवासी.
विजय. जय आदिवासी.
जय आदिवासी.
આજે આપે आदिवासी दिवस है, त्यानिमित्त आपे संपूर्ण आखा बाह बोही आखाल जागतिक आदिवासी दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. एके दे આજે આપे जो वृक्षारोपण कार्यक्रम केलो है दवाखाना में, ते आपे जो पहिलो वृक्षारोपण जो कार्यक्रम है ते आपे गाव प्रथम नागरिक सरपंच उषाताई रमेश गावित या हस्ते कहू आणि दुसरो जो वृक्षारोपण कार्यक्रम है तो माजी सरपंच प्रकाश दादा गावित या हस्ते कहू आणि तिसरो जो वृक्षारोपण कार्यक्रम है तो माजी सरपंच उमेश दादा गावित या हस्ते कहू आणि चौथो जो वृक्षारोपण कार्यक्रम है तो ग्रामपंचायत सदस्य नीलुताई गावित या हस्ते कहू आणि पश्चानंतर आपा वासी आपू. आणि चौथो जो है कार्यक्रम आप आपे वृक्षारोपण कार्यक्रम तो माजी ग्रामपंचायत सदस्य गणेश कांतीलाल गावित या हस्ते कहू. उषाताई.
चला या.
जय आदिवासी. आदिवासी एकतेच. बिरसा मुंडा के, टंट्या मामा के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
सत्कार है तो आपे प्रोफेसर पवन दत्तू गावित याही कोण आहे. तर ग्रामपंचायत सदस्य विमलताई राजेश गावित याही आगला येणार आहे आणि या सत्कार विलास फतेहसिंग गावित याही को एके विनंती कहू. ग्रामपंचायत सदस्य अनिल फतेहसिंग गावित याही आगला येणार आहे आणि हा सत्कार कमलेश सावंत गावित तो को एके विनंती कहू. विशाल गंगाराम गावित तो एके विनंती कहू. या यानंतर.
सर्वप्रथम अ, गावकरी मंडळी जी जमली आहे, लहान चिलपिल जमली आहे, महिला मंडळ हे, ह्या सर्वप्रथम जय आदिवासी.
जय आदिवासी.
आज आपण नऊ ऑगस्ट या निमित्ताने आखे जमले ते. आजे जो दी है आंतरराष्ट्रीय आदिवासी दिन म्हणून साजरा होत आहे आपण. त्यानंतर ओच दी जो है पूर्ण जगामे जगामे लोक अ, आदिवासी दिवस म्हणून साजरा होता. जे आपे समाज येतो, समाजा हक्क, संस्कृती, परंपरा आणि अस्तित्व जी आहे ती आपण जपते है. आणि याच अ, याच आदिवासी दिहाल जी आहे जागतिक मान्यता मिळाली आहे, ती एकोणावीसशे चौऱ्याण्णव रोजी मिळाली आहे. ती जी मान्यता दिली आहे ती युनायटेड युनायटेड नेशन ह्या दिली आहे ती.
त्यानंतर जो आपे आदिवासी जो समाज आहे तो, तो प्रकृतीशी एकदम एक जोडलो आहे, आपण त्याला जपते हैं. त्यानंतर जी आपे समृद्धी संग आणि संस्कृती जी आहे ती त्या निसर्गाशी समजस होऊन आपण जी जीवनाची कला आहे ती आपण लोका लागली ती जी जीवना कला निसर्गाशी हे जी आपण जोडून राहतात त्या लोक आपेवानी शिकतात. आणि त्याच लोकसाहित्य, नृत्य, कला, वेशभूषा आणि जी परंपरा आहे तीच आपे समृद्धी वारसो येतो. त्याचनंतर ते आजही अनेक आदिवासी बांधव ज्या शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक आणि विषमतेशी झूज देता, झूज देता म्हणजे काय, त्या लढा देता. त्यासाठीच या दिवसानिमित्त आपण आज आखा आदिवासी समाज जो आहे तो आपण ही एकत्रित होले ते चला ते पासे एकत्र येईन आदिवासी संस्कृती गौरव दिन आपण साजरे करू. मी आदिवासी, माझा स्वाभिमान आदिवासी याच भावनेने आज दिवस अर्थपूर्ण करूया. धन्यवाद.
तर यानंतर हे आदिवासी समाजाबद्दल माहिती पवन गावित हे हे सादर करणार आहे.
अखाने पहिला सर्वांना ग्रामपंचायत मेंबर, सर्व वृद्ध मंडळी, त्यानंतर युवक मंडळी, महिला मंडळ आणि अखाही उपस्थित सर्व माझे लहान मंड जिल्हा परिषद शाळेतील मित्र. तर आपण आमची संस्कृती, आमचा अभिमान, मी आदिवासी आणि माझा स्वाभिमान, म्हणजे आपण आपे संस्कृतीबद्दल स्वाभिमान रांजजे की आपे संस्कृती हारी है, आपे पे वने हिकाटे लोकान खूप काही हिकी सकते हैं. तर सर्वात अगोदर आपे जी संस्कृती है ती पर्यावरण पूरक जीवनशैली है. कहीं के पर्यावरण पूरक जीवनशैली है, कहा का आपा जी निसर्ग पूजा को था, आपे जो देव वगैरे साजरा को था, ते आपा झाडा पूजा को था, तंबो था, जेवण को था आणि यानुसार आपा पर्यावरणा रक्षण को था. जर पर्यावरणा रक्षण होई तरच ही जग पूर्णपणे आगे जाईन, आगला जाईन टिकी. त्यानंतर दुसरा मुद्दा की आदिवासी समाजात महिला स्थान, जी महिला स्थान है आपे समाजात ती खूप महत्व आहे, कारण की काही ठिकाणी मातृसत्ताक पद्धती आपण आम्ही हे भारतात अनेक जमाती है ता पितृसत्ताक पद्धती नसून मातृसत्ताक पद्धती है, म्हणजे ता आपे आयहो वगैरे रहे त्या हा निर्णय जो रहे तो महत्व रहे. ते आपे समाजात जो हुंडो लेते हैं तो वधूकडून वरकडे न देता वरकडून वधूकडे देण्यात ये. म्हणजे बीजा समाजामध्ये जाय तर वधूकडून खूप हुंडाबाई वगैरे आपण न्यूज में मी हेच. तर आपे संस्कृती खूप भारी है की आपण वधूकडून काही पैसे न घेता आपण वधू पिताल देता. त्यानंतर तिसरा मुद्दा की आपण परंपरागत ज्ञान आणि काही वैद्यकशास्त्र म्हणजे मेडिसिन है त्याबद्दल भी आपण नॉलेज है. आपे जे डाये है त्याहन परंपरागत ज्ञान है, काही ढोल वादना जे काही साहित्य है, अनेक प्रकारच्या जंगला जडीबुटी वगैरे मी है, तर ती जडीबुटी अनेक रोगासाठी महत्व आहे. ती ज्ञान होगा आपण है जे का आपण डाग भागाम येई सकता कला जडीबुटी वगैरे है, सातपुडा भागामली जडीबुटी वगैरे है आणि त्या नॉलेज आपे जे डाय है त्याहन है ती बी आपण जतन का पडी. त्यानंतर चौथा मुद्दा है की आपे जो समाज है तो सामूहिक आणि समतावादी है. सामूहिक म्हणजे आपा कादो बी हानो नाही आणि कादो बी मोठो नाही, अख्खा एक समान है आणि अख्खा मेन मिसिंग होता. जे काही कादा वराड रही मैत रही तर अख्खा फावटो होता आणि त्याहन मदत कोणा प्रयत्न कोथा. त्यासाठी आपण आखी सकजे की आपे समाज समतावादी आणि सामूहिकतेने जीवन जगणार आहे. त्यानंतर आपे जी समाजामध्ये ती कला कलात्मकता आणि लोककला भी है की आपण खूप सारे कला है, जे काही वाद्य वाजवणं आहे, काही ड्रॉइंग करणारी तर आणि जे काही वारली पेंटिंग है, तर आपण अनेक प्रकारचे कला है तो जगासमोर आणण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. ते काही स्वावलंबन आणि कौशल्य, तर आपे समाज स्वावलंबी है, कदाही पुढे हात पसरावे नाही की मन ई का ती का, तर तो स्वावलंबी है, स्वतः मेहनत का है आणि आपे जीवन जग है. तर आपे समाजामें खूप भारी गोष्ट आहे. तर आपे समाजा आपे संस्कृती आपण अभिमान रांजोजे की आपे समाज खूप भारो है. ते आपे समाजा आम्ही आपण जर विकास पाहणी तर शैक्षणिक शिक्षणाला महत्व दांजोजे. जे की आपे पोहे आगला बोटले है तर जी जी नेक्स्ट जनरेशन है त्यान शिक्षणा महत्व मालूम रांजोजे. जे के बाबासाहेब आंबेडकर आखला है की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर आपण आजच्या तारीख में शिक्षणला पडी, संघटित व्हा पडी आणि तोच आपे समाजा विकास होईल आणि तोच पुढची पिढी आपे आगला जाई सकी. तर ही जाखना है. धन्यवाद.
याच्यानंतर आहे अमित दादा गावित यांनी आदिवासी समाजाबद्दल दोन शब्द मार्गदर्शन करावे.
जय आदिवासी. आज आपण वाघदेव रक्षाबंधन निमित्त बी अखाल हार्दिक शुभेच्छा दाहून. आदिवासी दिन का साजरा होता? आदिवासी दिन म्हणजे त्याबद्दल आहे तुम्हाला काही शब्द दाखवले. आदिवासी आपल्या संस्कृती, आदिवासी संस्कृती होणे आदिवासी कळत.
एक उदाहरण दाव तुम्हाला, का लग्न कोण आहे का ढोल वाजे, का ढोल वाजे ता आपे डायहा वस परगवत ती संस्कृती आहे. ते आपण कधी ते बी आपे गावात डोलगा वराड रोया ते डोलगा वाजा तो ते आपे संस्कृती टिकी. एक दुःख घटना घडी तूर वाजे है ते पहिला आहे की लोकल काताल मालूम नाही पडे का या गाव मोयत जाय है मोयत, पण तुरा आवाज राते ये का त्या संदेश ये का लोकता माहू उठी नाकणार का यो या गाव मोयत जायला है. हा तूर वाजे ती संस्कृती है आपे ते आपण है ने यो होडे जो तूर वाजना है डोलगा वाजना है आदिवासी पद्धत वरड कोण आहे ते आपण यो घडवा पडी, आपण या संरक्षण करा पडी तर टिकून आदिवासी संस्कृती आपा कोहडा म्हणे आखू का आपा आदिवासी नाही आदिवासी येत आहे की आपे संस्कृती करणं महत्व आहे. यो नैसर्गिक पूजा है, आम्ही नैसर्गिक पूजा है आपे वडलो पार्जित आपे गाव गोड होता बनश्री गोड है या आपे नैसर्गिक पूजा का आपण शेती नैसर्गिक निसर्गावर होता. ते आपे दरवर्षाप्रमाणे आपे डाया रीती रिवाज प्रमाणे आपे डाया पहिला पुंजेत तो वारसा आपण जोजे, पहिला पुंजेत तो वारसा आपण जोजे म्हणून आपा प्रत्येक बनश्री गोड आहे, देवलीमाडी गोड आहे, देवमोगरा गोड आहे किंवा आपा या पहिला आपे डाया पुंजेत म्हणून आपा पूजा जुजे या पहात मालूम पडा जुजे का आपे डाया पहिले काय कोय तर आपे संस्कृती. पण लोक आम्ही त्याशिवाय दूर दूर जायला लाग्या पण एकी बापा आम्ही गावात सुद्धा बोलू प्रत्येक गावात आपे महिना हे पुंत है हे पुंता पाच ते दहा रुपये फाळो रहे आता वाईट नाही लगा तुझे फाळो रहे त्या फाळो बी जात तुम्हा नैसर्गिक पूजा है आपा आपा आदिवासी कोडा है आपण जर नैसर्गिक पूजा करता या जर आपण आदिवासी ते पुंता है या भाई फाळो दा पुढे कारण त्या आपली संस्कृती है वारसा हक्क है आपण ठिकाणा पडे आपण तो या पहाल हमजाय का मा मोठा बमा पंजोबा आजोबा या देवपूजेत म्हणून या बी मालूम पडा तुझे ते आपण जे तरुण हेता या आपण ये पहाल बाल गोपाल हला या हल आखा पडे हमजाडा पडे तर आपले संस्कृती टिकणारी. हीच बोलून मग शब्द पूर्ण करू. जय हिंद, जय आदिवासी.
गावित बे बेन शब्द आखी देखाडी.
माझे नाव अन्वी परसू गावित. नमस्कार सर्वांना. मित्रांनो, संयुक्त राष्ट्र सन एकोणावीसशे चौऱ्याण्णवला घोषित केल्यापासून नऊ ऑगस्ट हा दिन सर्वांना मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. नात शेवटी मला फक्त इतकेच म्हणावेसे वाटते, नात माझ्या निसर्गाशी, झाडे वेली पशु पक्षी सारे होते माझे मित्र खरे, मग जुळं पावरी वाजे आम्ही होतो जंगलाचे राजे.
माननीय उपस्थित मान्यवर, शिक्षकगण आणि माझ्या मित्र मैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. आज आज आपण ऑगस्ट आंतरराष्ट्रीय आदिवासी दिवस साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. आज मी आदिवासी क्रांतीवीरांना बद्दल दोन शब्द बोलणार आहोत. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात हुतात्म्यांनी केलेले योगदान अनेकदा विसरलं जातं, पण या वीर योद्ध्यांनी आपले जल, जंगल, जमीन आणि स्वाभिमान वाचवण्यासाठी अतुलनीय बलिदान दिले. सर्व सर्वप्रथम बिरसा मुंडा या या महान योद्ध्यांनी आपले ज आपले स्वाभिमान वाचवण्यासाठी अतुलनीय बलिदान दिले. सर्वप्रथम बिरसा मुंडा या महान योद्ध्यांनी आपले उलगुलानावर ब्रिटिशांविरुद्ध बंड पुकारले. टंट्या भील मध्य प्रदेशातील भील समाजाचे क्रांतीवीर होते. तसेच राघोजी भांगरे, राणी दुर्गावती आणि सिद्धू आणि कान्हू हे सर्व क्रांतीवीर योगदान अमूल्य आहे. त्यांनी आपल्याला शिकवलं की स्वाभिमान आणि स्वातंत्र्य यासाठी कोणतीही किंमत मोठी नसते. त्यांनी आपल्याला शिकवलं की त्यांनी आपल्याला शिकवलं की
जय आदिवासी.
जय आदिवासी, जय जोहार.
जोरदार टाळी कुठं आपा.
जय आदिवासी, जय जोहार. अशिक्षित गरीब जरी असलो आम्ही निसर्ग दे आमच्या प्रत्येक मनी माणुसकीचे जपतो ना ते भेदभावना आमच्या ध्यानी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर प्रत्येक पाहुणे, माझे वंदनीय गुरुजन वर्ग, विराजमान ग्रामस्थ, पालक आणि माझ्या मित्र मैत्रिणींना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय. हक्काने पावरी वाजवतो, अख्ख्या जगाला नाचवतो, म्हणून आम्ही आदिवासी दिवस गाजवतो. आदिवासी दिनाच्या माझ्या तमाम आदिवासी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. जय आदिवासी, जय जोहार.
Respected Chief Guest, dear, my dear friend, good morning to all of you. Today we have nine August celebrate International Indigenous Peoples Day. Respected Chief Guest, dedicated to honoring the right culture, I would like to share indigenous peoples are the guardians of nature. Jai Adivasi, Jai Johar.
वहा जो वाहनो डान्सचा कार्यक्रम है. अरे सॉरी, है अगला येना है.
जय आदिवासी, जय जोहार. माननीय प्रमुख अतिथी, उपस्थित मान्यवर, शिक्षक वृंद, माझे प्रिय मित्र मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्व येथे नऊ ऑगस्ट आंतरराष्ट्रीय आदिवासी दिवस साजरा करण्यासाठी जमलो आहोत. हा दिवस जगभरातील आदिवासी समाजाचा हक्क, संस्कृती आणि परंपरांचा सन्मान करण्याचा दिवस आहे. दोन हजार पंचवीसच्या आदिवासी दिनाची थीम आदिवासी लोकांना आत्मनिर्णयाचे अधिकार, अन्न अन्न सुरक्षा आणि सार्वभौम महत्त्वाचा मार्ग म्हणजे आदिवासी समाजाचा स्वतःचे निर्णय घेतला हक्क मिळायला हवा. आपला पारंपरिक शेती, जल, जंगलचे अधिकार जपले पाहिजे. त्याच मार्गाने अन्न सुरक्षा, पर्यावरण आणि टिकाऊ विकास साध्य होऊ शकतो. शेवटी एवढं सांग इच्छितो की आपला आदिवासी समाज निसर्गाचे रक्षण करते आहेत. आपलं आपण आपलं संस्कृतीचे रक्षण केलं तर आपोआप पृथ्वीचे रक्षण होईल. जय हिंद, जय आदिवासी, जय जोहार.
धन्यवाद. आहे जिल्हा परिषद शाळेत मुलांचा छोटासा डान्स आहे थोडक्यात. हो.
माझा समाज जागा झालाय, माझा जागा झालाय, आता उडलाय वैऱ्याचा गोंधळ, आता उडलाय वैऱ्याचा गोंधळ. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ, आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ. माझ्या क्रांतीवीरांचा होतो जगात गाजावाजा, रक्त तिळ तिळ आटवून सारी सुखात ठेवली प्रजा. घेऊन हाती तिची ज्योत अन्यायावर कराया मात. आता सर्वांचा जमलाय मेळ, आता सर्वांचा जमलाय मेळ. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ, हे आमचं आलंय वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ.
घर आमची कुडा मातीची, कवले गवत सेना मातीचे सारवण घरी, अवलंबून निसर्गावरती. घ्या रे सारे हातात हात, घ्या रे सारे हातात हात, या रे सारे बापात एक. आदिवाशांचं दाखवूया बळ, आदिवाशांचं दाखवूया बळ. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ, आलंय वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ. जल जमीन जंगल आमची पूर्वजांची आहे निशाणी. आता कुठवर करायचे सहन, खूप झाली मेहरबानी. आता ठोकून छाती पिळून मिशी, ठोकून छाती पिळून मिशी, पळवून धावू वैऱ्या विदेशी. आता काढू नका आमची कळ, आता काढू नका आमची कळ. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ, आलंय वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ. रोहित बांगरचा एकच म्हणणं, सारे संघटित व्हावे. आता घुमू दे चोहीकडे आमचं आदिवासी वादळ. नका समजो तुम्ही आम्हा कमजोर, एकत्र आली सारी पोर. तुमची उडवाया तारंबळ, तुमची उडवाया तारंबळ. हे आलंय आदिवासी वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ, आलंय ठाकूरचं आलंय वादळ आमचं, आलंय आदिवासी वादळ. माझा समाज जागा झालाय हो, माझा समाज जागा झालाय, आता उडलाय वैराचा गोंधळ, आता उडलाय वैराचा गोंधळ. ए, आलाय आदिवासी वादळ आमचं, आलाय आदिवासी वादळ, आलाय आदिवासी वादळ, आलाय आदिवासी वादळ, आलाय आदिवासी वादळ.
ओके, ठीक आहे. संविधान म्हणजे जे जेणेकरून येणारी जी आपली पिढी आहे, जे जिल्हा परिषद शाळा वाले ते जागरूक राहू या निमित्ताने संविधान जिल्हा परिषद शाळेत काही राहिला नाही. ज्या त्या जागा प्रत्येका ही नातो ही मोहनदादा, मोहनदादा या इकडे बुवा. आज आपला हक्काचा दिवस आहे. डोका वारे वाई दोन वेळ डोका वारे वाई.
त्यांचा टंट्या मामा के, बिरसा मुंडा के, राणी दुर्गावती माता के, नाग्या कातकरे के जय.
बिरसा मुंडा के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जय आदिवासी, जय जोहार, जय भीम प्रदेश.